पुराणिक सरांना मी विचारतो, सर, पुण्या मुंबईमध्ये हे जे शस्त्रक्रिया होतात त्याचा नंबर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये होणाऱ्या शस्त्रक्रियाचा नंबर हा निश्चितच आपला जास्त आहे. तिकडच्या लोकांमध्ये पैसा असून, अवेअरनेस असून पण हा प्रोग्राम त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. एक चांगली गोष्ट अशी आहे की आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून हे आपल्या मराठवाडा पातळीवर जे उल्लेखनीय काम होतं याची दखल महाराष्ट्राने घ्यायला पाहिजे. असं काम आपल्या भागामध्ये.
जयदीप सरांनी आत्ता थोडक्यात सांगितलंच आहे. मी एक छोटंसं तुम्हाला प्रेझेंटेशन देऊ इच्छितो की ज्याच्यात बऱ्याचशा गोष्टी आपल्याला क्लिअर होऊ शकतील. तर आपण सुरू करूया. साधारणतः बायपास शस्त्रक्रिया म्हटलं तर प्रत्येकाच्या मनात जो विचार येतो की आपली आता छाती अशा प्रकारे उघडली जाणार आणि मग जे काही हृदयाचं करायचं ते डॉक्टर्स करतील. मग हृदयाचं आणि फुफ्फुसाचं काम आपल्याला मशीनवर सोपवावं लागतं, त्यासाठी ही मशीन वापरणं गरजेचं असतं. तर आपण एक थोडक्यात समजून घेऊया की नेमकं हृदय शस्त्रक्रिया ही सगळ्यात युवा शस्त्रक्रियेतला भाग आहे असं समजून घ्या की पोटाची किंवा गायनाकोलॉजी किंवा इतर शस्त्रक्रिया ह्या 19व्या शतकाच्या शेवटी शेवटी सुरू झाल्या होत्या. जेव्हा जेव्हा ॲनेस्थेशिया नावारूपाला आलं तेव्हापासून सगळ्या शस्त्रक्रिया सुरू झाल्या होत्या. मात्र 1952-53 पर्यंत हृदय शस्त्रक्रिया होऊ शकली नाही. का? कारण हृदय हा असा एकमेव अवयव आहे की जो कंटिन्युअसली हलत असतो किंवा त्याच्या चेंबरमधून रक्त प्रवाही आहे. त्याच्या चेंबरमधले छिद्र बंद करायचे असतील तर आपल्याला हृदय बंद करणं गरजेचं आहे आणि हृदय बंद झालं तर जीवन कसं सुरू राहील हे तोपर्यंत टेक्नॉलॉजी तेवढी डेव्हलप नव्हती. ती सुरू झाली आणि 53 मध्ये आणि मग हृदय शस्त्रक्रिया हळूहळू हळूहळू नावारूपाला आली. तर नॉर्मली जसं मी तुम्हाला आधीचं जे दाखवलं मारुती चित्र, हा हेल्दी हृदय शस्त्रक्रियेचा स्कार आहे, त्याच्यामध्ये काहीही वाईट नाही. मात्र क्वचित प्रसंगी तो असा वेडावाकडा होऊ शकतो. 7-8% पेशंट्समध्ये त्याच्यामध्ये इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप असतात आणि हा छेद उभा असल्यामुळे आपली गर्भाशयामध्ये आपली डेव्हलपमेंट ही आडवी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये उभा चिरा मारल्यामुळे बऱ्याच वेळा काही रुग्णांचे जे स्कार्स आहेत, ते व्रण आहेत, त्याची उभरतात, त्याला केलॉइड म्हणतात.
काही कमनशिबी पेशंट्स ज्यांच्यामध्ये इन्फेक्शन खूप जास्त सिव्हिअर लेवलचं असतं त्यांच्यामध्ये आम्ही अशी शोकांतिका बघितलेली आहे की खूपच म्हणजे पेशंटला स्वतःला त्याचं हृदय दिसत असतं आणि आपण ते इन्फेक्शन कंट्रोल करण्याच्या नादामध्ये बऱ्याच वेळा पेशंट्स दगावतात देखील. त्याला अँटेरियर मीडियास्टायनायटिस म्हणतात. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट गरजेची आहे की हे समोरचं हाड आपण जर फ्रॅक्चर नाही करता जर आपल्याला हृदयापर्यंत पोहोचता आलं आणि हृदय शस्त्रक्रिया करता आली तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या कमी होतात. त्या दृष्टिकोनातून काम प्रयत्न होत होते आणि साधारणतः 2000च्या दशकांमध्ये ही मिनिमल ॲक्सेस सर्जरी नावारूपाला हळूहळू आली. आपण संभाजीनगरमध्ये 2013 पासून कंटिन्युअसली या प्रकारे ऑपरेशन्स सुरू केले आहेत. ते हळूहळू वाढवत जात मागच्या 5 वर्षात आम्ही 99% हृदय शस्त्रक्रिया या छोट्या चिऱ्याने दोन फासळ्यांच्या मधून जाऊन करतो. दिसायला काय होतं की समोरचं फक्त एक फ्रंट दिसतो, मात्र आपण छाती जेव्हा उघडतो तेव्हा मागचे 72 जॉईंट्स, लिगामेंट सगळे स्ट्रेच होतात आणि फ्रॅक्चर जुळून यायला कधी हाताचं, पायाचं किंवा या छातीचं देखील हे जुळून यायला 2 ते 3 महिने कधीही घेतं. तर हे सगळे त्यातले इन्फेक्शनचे चान्सेस, ब्लड लॉस, कुठलाही हार्ट फ्रॅक्चर झाल्यावर त्याच्या मॅरोमधून ब्लड लॉस होण्याचे चान्सेस जास्त असतात. छातीचा पिंजरा पूर्णपणे उघडल्यामुळे एक्सटेरियर एन्व्हायरमेंटची आतल्या अवयवांचा एक्सपोजर झाल्यामुळे इन्फेक्शनचे चान्सेस थोडे कमी अधिक प्रमाणात जास्त असतात. तर आता आपण हे समजून घेऊया की नॉर्मली जेव्हाही आपण ओपन हार्ट प्रोसिजर करतो तेव्हा आपण नेमकं आम्ही काय करत असतो. व्हिडिओ बाबा, म्हणजे ह्याच्या आधी जेव्हा बायपास अधिक वॉल रिप्लेसमेंट असेल तर मग आम्ही म्हणायचो की नाही, छोट्या चिऱ्याने न करता आपण मधूनच करूया. मात्र अदरवाईज फक्त बायपास असेल तर 99% शस्त्रक्रिया ह्या इथूनच होतात. 1-2% चान्सेस असतात की ज्याच्यामध्ये आम्हाला लक्षात येतं की एक वॉल खूप जास्त लीक होतोय किंवा या बायपास शस्त्रक्रियेला आपल्याला बीटिंग हार्ट वर करताना एक फुफ्फुस बंद करावं लागतं. तर असे काही पेशंट्स असतात की ज्यांच्यामध्ये एका फुफ्फुसावर ॲडिक्वेट ऑक्सिजनेशन मेंटेन होत नाहीये किंवा डावं फुफ्फुसच चिटकलेलं आहे छातीच्या पिंजऱ्याला, तर त्याच्यात आपल्याला इथून जाताच येत नाही. तर अशा क्वचित प्रसंगी किंवा ज्या रुग्णांमध्ये पायाच्या नसांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त आहे, ज्याला आपण अथेरोस्क्लेरोटिक कॅल्सिफिकेशन म्हणतो, की ज्यांच्यामध्ये आम्हाला जो प्लॅन बी असतो की ज्याच्यामध्ये आपण हृदयाचं फुफ्फुसाचं काम हार्ट मशीनवर टाकायसाठी ग्रॉइन वेसल्सना वापरतो, जर त्या वेसल्स जर अनहेल्दी असतील तर अशा रुग्णांमध्ये आपण हे ऑपरेशन छोट्या चिऱ्याने करणं जास्त जोखमीचं असल्यामुळे समोरून करणं योग्य ठरतं.
खर्च किती आला
याचे पॅकेजेस आहेत. मुंबई पुण्याला जो खर्च समोरून ऑपरेशन्सना लागतो त्याहीपेक्षा 10-20 हजाराने इथले पॅकेजेस मिनिमल इन्व्हेसिव्हसाठी कमी आहे.
पण एक साधारण तरी टेंटेटिव्ह अंदाज.
ते सगळं तुम्हाला हॉस्पिटल अथॉरिटीजच सांगू शकतो.
ते हृदय किती वेळेसाठी बंद केलं जातं? आपण म्हणलं सर्जरी करताना.
हा एकदम रास्त प्रश्न आहे. आधीच्या काळात आम्हाला एक कार्डिओप्लेजिया नावाचं औषध असतं, जे आपण हृदयाला ठोके बंद केलेले आहे, हृदयाला सुस्त पाडलेलं आहे, म्हणजे प्लेजिया म्हणजे पॅरालाइज केलेलं आहे आपण हृदयाला. मात्र हृदयाचं न्यूट्रिशन त्याला कंटिन्युअस द्यायलाच लागतं. तर आधीच्या काळात एक जे औषध आम्ही द्यायचो ते 20 मिनिटं त्याचं हे होतं. आता जे नवीन औषधं आलेली आहेत, ज्याला आम्ही डेल निडो कार्डिओप्लेजिया म्हणतो, 90 मिनिटांपर्यंत आपण ते औषध देऊन हृदयाला सुस्त पडून आपल्याला जे काही काम करायचं ते करू शकतो. गरज पडली तर आपल्याला परत तो डोस रिपीट करावा लागतो. आम्ही दर 60 मिनिटाला तो रिपीट करतो, जेणेकरून हृदयाला हृदय बंद ठेवल्यामुळे, कारण हृदयाचा रक्तपुरवठा कंटिन्युअस चालू असणं गरजेचं असतं नैसर्गिकरित्या. मात्र आपण हृदयाला थोडंसं थंड करून ठेवतो, हृदयाला ही औषधं देतो, जेणेकरून त्याचं न्यूट्रिशन कायम आहे.
पता है कि हम जितना भी साइंस जितना आगे जाता है उतना ही वो चीज़ करने के लिए हमें एडवांस इक्विपमेंट लगते हैं, एडवांस इंफ्रास्ट्रक्चर लगता है. So and which comes at very high cost, right? So Medicover में हमने इस चीज़ के लिए जो भी सेटअप लग रहा है ये वो हमने पूरा यहाँ पे सेटअप किया हुआ है, राइट? उसके साथ जो एक्सपर्ट्स लगते हैं, जैसे पुराने सर ने बोला कि ये एडवांस सर्जरी है जो हम लोग अभी मराठवाड़ा में सिर्फ मेडिकल हॉस्पिटल था जहाँ पे ये कर रहे हैं, अभी भी सिर्फ मेडिकल में हो रहा है, बट अभी हम जिस लेवल का काम कर रहे हैं वो this require all your support to reach to गांव गांव तक इसको पहुंचाना पड़ेगा हमें, और उसमें हमें आपका सपोर्ट चाहिए, क्योंकि ये जो सर्जरी है, राइट, अगर हम बात करें, हम जैसे मैं आपसे बात कर रहा हूँ, लेमैन तरीके से बात कर रहा हूँ कि कैसे पहले हम लोग बाईपास सर्जरी करते थे तो सबके मुंह पे एक रिस्पॉन्स आया था, कोई बोलता है बाईपास सर्जरी तो बोलते थे कि बहुत बड़ा सर्जरी है, राइट? तो वो इसके साथ फैमिली का जो टेंशन, पेशेंट का खुद का टेंशन कि मुझे बायपास सर्जरी करवाना है, राइट। अभी हम लोग जो पेशेंट को मिल रहे हैं, राइट, जो पेशेंट सर्जरी कर रहे हैं, उसके दिमाग से और उसकी फैमिली के उसमें से ये पूरा जो तनाव है वो ये सर्जरी गायब कर देता है।
आणि दुसरा आहे मेटलचा वॉल्व किंवा मेकॅनिकल वॉल्व. तर मेकॅनिकल वॉल्व तरुण पेशंट्समध्ये आपण टाकणं प्रिफर करतो आणि वयोवृद्धांमध्ये किंवा ज्या महिला ज्यांना प्रेग्नंट राहायची इच्छा आहे, अशा जर विशीतल्या जर काही मुली असतील की ज्यांना प्रेग्नन्सी ठेवणं, फॅमिली प्लॅनिंगचा जो आस्पेक्ट आहे, त्या सिलेक्ट रुग्णांमध्ये आपण चामडीचा वॉल्व टाकतो. अदरवाईज मेटलचा वॉल्व साधारणतः 50शीपर्यंतचे जे रुग्ण आहेत त्यांच्यामध्ये मेटलचा वॉल्व प्रिफर केला जातो आणि 50शीच्या किंवा त्याच्यावरील रुग्णांसाठी चामडीचा वॉल्व हा प्रिफरेबल असतो, कारण की मेटलच्या वॉल्वमध्ये रक्त पातळ करायचं एक स्ट्रॉंग औषध आयुष्यभरासाठी रोज संध्याकाळी न चुकता घेणं हे क्रमप्राप्त आहे. त्याच्याबरोबर डायटरी रेस्ट्रिक्शन्स खूप जास्त स्ट्रिक्टली फॉलो करावे लागतात, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन के युक्त जे पदार्थ असतात, गडद हिरव्या पालेभाज्या, शेपू, पालक, मेथी, पत्ताकोबी, बीटरूट किंवा शेवगा, इतर जे पदार्थ आहेत ज्यांच्यामध्ये व्हिटॅमिन केचं प्रमाण जास्त आहे, ह्या सगळ्या गोष्टी वर्ज्य होऊन जातात पेशंटसाठी. थोडंसं लाईफस्टाईल कॉम्प्रोमाइज होतं, मात्र जर ह्या सगळ्या गोष्टींना जर रुग्ण तयार असतील किंवा ओके असतील तर त्या रुग्णांमध्ये मेटलचा वॉल्व ही तितकाच चांगलं काम करू शकतो.